आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस.
आपल्याला माहित असेल की मुंबई काँग्रेसच्या वतीने गेल्या आठ दिवसापासून मुंबईमध्ये मुंबई न्याय यात्रेचं आयोजन केलेलं आहे आणि आतापर्यंत मुंबई काँग्रेसच्या वतीनं मुंबईच्या आठ विधानसभेमध्ये आपण या यात्रा संपन्न झालेल्या आहे आणि ज्या पद्धतीने लोकांचे प्रश्न, लोकांच्या वेगवेगळ्या समस्या या यात्रेच्या माध्यमातून मुंबई काँग्रेसच्या नजरेत आलेल्या आहेत, त्यावरून आपल्याला असं लक्षात येत आहे की सत्ताधारी पक्ष किंवा राज्यामध्ये असलेले सरकार लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये अपयशी ठरलेले आहे. तर मी आजच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले सचिन सावंत यांना विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला सुरुवात करावी.
पहिली गोष्ट अशी की निवडणुकांचा वेध लागलेले आहे. हरियाणाची आणि जम्मू काश्मीरची निवडणूक जाहीर करण्यात आली, परंतु महाराष्ट्राची निवडणूक जाहीर करण्याचं धाडस हे सरकारच्या मुळे निवडणूक आयोगाला झालेलं नाही असंच त्या ठिकाणी दिसतंय. तुम्ही काही काम केलेलं नसतं त्यावेळेला जनतेचा आक्रोश आपल्याला त्या ठिकाणी कसा थांबवता येईल हाच विचार त्यांच्या मनामध्ये चाललेला आहे आणि त्यामुळेच काही योजना जाहीर करून लोकांना त्या ठिकाणी आमिष दाखवून आम्ही पुन्हा सत्तेवर येऊ अशा पद्धतीची स्वप्न पाहण्यात येत आहे. उद्या रक्षाबंधन आहे, बहिणीच्या बहिणीला लाडकी म्हणायचं. गेले दोन अडीच वर्ष या बहिणींना सावत्रपणाची वागणूक या सरकारने दिली. महागाई वाढली, बेरोजगारी वाढलेली आहे, घर चालवणं किती कठीण झालेलं आहे, भाज्यांचे भाव प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढले, त्यांना सावत्रपणाची वागणूक दिली. अचानक ज्या वेळेला लोकसभेचे निकाल आले त्यानंतर त्यांना आता या बहिणी आठवल्या आणि त्याही त्यांना आता अचानकपणे लाडक्या झाल्या आणि त्या बहीण भावांच्या प्रेमाचं जे नातं आहे त्याचा व्यापार करण्याचा प्रयत्न चाललाय, कारण त्यांची तुलना मतांच्या तागडीमध्ये करण्यात येते. हे अत्यंत दुर्दैव आहे. त्यामुळे आता उद्या ज्या पद्धतीनं आपण पाहतोय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कितीही त्यांनी प्रयत्न करावा, परंतु हा जो बहीण भावाच्या नात्याचा व्यापार मतांच्या तागडीत त्यांना त्याची तुलना करणं त्यापेक्षा मला असं वाटत नाही की कुठली दुर्दैवाची गोष्ट असेल. त्यामुळे जनता यांच्या पाठीशी का नाही याचं या ठिकाणी आम्हाला ती जाणीव होते, कारण आज सातवा दिवस आहे मुंबई काँग्रेसच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं देशामध्ये जननायक राहुल गांधीजींनी भारत जोडो पदयात्रा केली आणि त्यानंतर भारत जोडो न्याय यात्रा केली, लोकांचे प्रश्न समजून घेणं, देशाच्या समस्या जाणून घेणं, लोक कुठल्या परिस्थितीमध्ये आहेत, कसे त्या ठिकाणी त्यांचं जीवन जगतायत, कसे त्रस्त आहेत, ते पाहणं, त्यांच्याशी संवाद साधणं, हा जो राष्ट्रीय पातळीवरती उद्देश होता त्याच उद्देशावरती अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या निर्देशानं मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मुंबई जोडो न्याय यात्रा निघालेली आहे. आज सातवा दिवस आहे. आज जवळपास कुलाबा, मुंबादेवी, मलबार हिल, सायन कोळीवाडा, वांद्रे पश्चिम, वांद्रे पूर्व, चांदिवली, ओशिवरा, कुर्ला अशा अनेक विधानसभा मतदारसंघामधून ही यात्रा जाते. आज कुर्ल्याला मतदार कुर्ल्यामधून ती पदयात्रा निघाली. जनसामान्य येऊन लोकांचे प्रश्न जे आहेत ते स्वतः सांगतायत, त्यांच्याशी स्वतः संवाद साधला जातो आणि हे जे संवाद साधण्याची प्रक्रिया आहे त्यातनं जे समोर येत आहे ते मुंबईचं अत्यंत भयान अशा पद्धतीचं वास्तव, आणि हे वास्तव इतकं अंगावर काटे आणणार आहे की कशा पद्धतीने जीवनमान खालावलेलं आहे. आज संपूर्ण मुंबईमध्ये बिल्डरांचा विळखा झालेला आहे. मुंबई महानगरपालिका दोन हजार बावीस पासून प्रशासन तिकडे प्रशासन काम करते, म्हणजे नगरविकास खाता आहे आणि या नगरविकास खात्याच्या माध्यमातून एम एम आर डी असेल किंवा मुंबई महानगरपालिका चालवली जाते आणि सगळीकडे बिल्डरांचं राज्य झालेलं आहे, कंत्राटदारांचं त्या ठिकाणी साम्राज्य झालेलं आहे आणि त्याच्या विळख्यामध्ये मुंबईकरांची घुसमट होते ही त्यांना दिसते. आज मुंबईमध्ये जवळपास सगळीकडे तुम्ही पाहिलं मतदारसंघामध्ये पुनर्विकासाचे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात. बिल्डरांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जनसामान्यांना नाडलं जातंय हे अनेक ठिकाणचं वास्तव्य अंगावर येणार आहे. आणि इतकं बिल्डरांचं राज्य झालेलं आहे की आपले लाडके बिल्डरांसाठी पूर्ण त्या ठिकाणी दालनं खोलली दिले, खोलून दिले. तुम्हाला पाहिजे ते करा. आम्ही मलबार हिलला गेलो होतो. मलबार हिल मतदारसंघामध्ये पालकमंत्री मंगलप्रसाद लोढा जे हिंदुत्वाचे ठेकेदार म्हणून त्या ठिकाणी स्वतःची प्रतिमा दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांच्या म्हणजे दिव्याखाली कसा अंधार असतो, त्यांच्या मतदारसंघामध्ये सात ते आठ मंदिरं ही तोडली गेली आणि एका मंदिरासाठी तर त्या ठिकाणी ज्या पद्धतीनं लोक जनांदोलन चालू आहे ते दडपण्याचं काम होत आहे, कारण बिल्डरांचं राज्य आहे, बिल्डरांसाठी काही केलं जात आहे. आणि हे मंदिर तर दोनशे वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर आहे, त्याचे दाखले तिकडे आहे, त्याच्यासाठी अर्ज करण्यासाठी न्यायालयाने सांगितलं होतं, महानगरपालिका त्याच्यावर निर्णय घेत नाही, नगर विकास खातं त्याच्याकडे बघत नाही. आणि ज्या पद्धतीने हे मंदिराचा एफ एस I दोन माळे त्या ठिकाणी ट्रान्सफर करून स्वतःच्या प्रकल्पासाठी वापरले गेले आणि कधीही ते तोडण्याची शक्यता आहे. त्यांना आता बिल्डराचा बोर्ड लावून तिथं ज्या पद्धतीनं मंदिरामध्ये प्रवेशाला बंदी घातलेली आहे, तुम्ही आरती करू शकत नाही, ठीक आहे, महानगरपालिकेने घातलेली नाही, बिल्डरची स्वतःची नोटीस लागलेली आहे. आणि हे हिंदुत्वाचे ठेकेदार त्यांचं बेगडी हिंदुत्व किती मोठ्या प्रमाणामध्ये लोकांसमोर आलं पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण हे आहे. शंकराचार्यांनी पत्र लिहिले का, की ह्या मंदिराचं त्या ठिकाणी पुनरुज्जीवन झालं पाहिजे. कोणाला लिहिलंय शंकराचार्य? साक्षात मुख्यमंत्र्यांना, त्याच्या त्यांच्या अखत्यारीमध्ये नगर विकास खातं आहे, त्याच्याकडे पाहिलं जात नाहीये. अनेक अनेक जी पीठं आहेत त्यांच्या माध्यमातून या मंदिराच्या संदर्भात आवाज उचल उचलला जातोय, परंतु इकडे पाहिलं गेलेलं नाही, जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलेलं आहे. ज्या विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून अनेक वाद निर्माण करतात, त्या विश्व हिंदू परिषदेला इथं या ठिकाणी आरती करायची होती, परंतु ते आरती करण्यासाठी, त्यांना मनाई करण्यासाठी कोण सरसावलं असेल तर लोढा साक्षात सरसावले. त्यामुळे हे काय चाललेलं आहे मुंबईमध्ये की एके ठिकाणी तुम्ही तुमच्या सत्तेसाठी, मतांच्या राजकारणासाठी बहीण भावाचा नात्याचा दुरुपयोग करता आहात, त्याच पद्धतीनं तुमच्या सत्ता आणि पैशासाठी तुम्ही मंदिरांच्या वरती देखील कुठाराघात करता आहात. ही वास्तविकता आहे यांची, हे यांचा चेहरा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्या पद्धतीनं अनेक एस आर ए प्रकल्प प्रलंबित आहेत, कारण बिल्डरांना वरती कारवाई करण्याची यांना इच्छा नाही. आज वांद्रे वांद्रे पूर्वमध्ये जवळपास सहा हजार लोक त्या आंबेवाडी परिसरामध्ये ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत किंवा बाहेर फेकले गेलेले आहेत. अनेक वर्षाचा प्रकल्प आहे, प्रलंबित आहे, त्याच्यावरती कारवाई केली जात नाही. नाले सफाईचा बोजवारा उडालाय, त्यांनी भ्रष्टाचारानं जे नाले वाहत आहेत आणि हे समोरासमोर वास्तविकता दिसते आहे तुम्हाला. आणि त्यामुळे पावसा पाऊस ज्या पद्धतीने या कालावधीमध्ये आला, सगळ्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं, सगळ्यांच्या गटाराचं पाणी घुसतंय, वाहत आहेत गटार, शौचालय उद्ध्वस्त आहे, महानगरपालिकेकडे पैसा नाहीये असं सांगितलं जात आहे, दत्तक वस्तीची कामं होत नाहीयेत आणि हा पैसा नाहीये हे दाखवून गटाराच्या गटार त्याची झाकणं सगळी त्या ठिकाणी उघडी दिसत आहेत. हे विदारक अशा पद्धतीचं मुंबईचं चित्र आहे. म्हणजे मुंबईचं चित्र दाखवण्यासाठी आर्थिक राजधानीची काय दुरवस्था करून ठेवली यांनी, ज्या आशिष शेलार तोंड करून त्या ठिकाणी बोलतायत, तुमचं राज्य आहे आणि आज मुंबईची अवस्था आहे की महानगरपालिकेकडे कपल्ल करून टाकले तुम्ही. सव्वा लाख कोटीचे प्रकल्प, आम्ही आज प्रश्न विचारतोय या संदर्भामधना, हे सव्वा लाख कोटीचे प्रकल्प त्याचा संपूर्ण गोषवारा द्या तुम्ही. महानगरपालिकेचे आयुक्त चहल आणि ते वेलारसू यांच्या कार्यकालामध्ये सव्वा लाख कोटी रुपयाचे प्रकल्प मंजूर झाले, त्याची यादी का दिली जात नाही? मुंबई महानगरपालिकेकडे तेव्हा निधी आहे का? हे कर्जात टाकण्याचं काम चाललेलं आहे. दोन वर्षाच्या कालावधीमध्ये अशी परिस्थिती येणार आहे की पगार काढायला देखील महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मुंबई महानगरपालिकेला प्रचंड मोठा त्रास होणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्या पद्धतीनं झोपडपट्ट्यांच्या लोकांना पाडल्या जात आहेत, पोलिसांचा दुरुपयोग केला जात आहे. एकंदरच कोणी आवाज उचला सरळ त्याला उचललं जातं, जेलमध्ये टाकलं जातं, त्याच्यावरती केसेस टाकल्या जातात. हे सगळे जे काही आर्जव आहे ते आम्हाला आमच्या समोर आले. रस्ते नाहीत, रस्त्यावरती खड्डे आहेत, चालणं दूर त्या ठिकाणी मुश्किल झालेलं आहे. संपूर्ण मुंबईमध्ये ट्रॅफिकचं ज्या पद्धतीचं साम्राज्य आहे, त्या भीमनगर झोपडपट्टीमध्ये जवळपास सहाशे झोपड्या पोलीस बंदोबस्तात तोडल्या गेल्या. कोण आहे तिथे राज्य करते? तुमचंच राज्य आहे ना. आणि अशा पद्धतीचा प्रचंड मोठा अन्याय तुम्ही मुंबईकरांवरती करताय, हे संपूर्णपणे सहन करण्याजोगं नाही. टेंडर, एक एक टेंडर तीन तीन पट वाढवून त्या ठिकाणी दिले गेलेले आहेत. म्हणजे तुम्ही जीएमएलआरचा रोड, टनेल रोड घ्या किंवा कुठलेही रोड घ्या, त्याची जी किंमत होती चार हजार कोटीची किंमत तेरा हजार कोटी रुपयाला. ज्या पद्धतीने कंत्राटदारांवरती खैरात करण्यात आली आहे, हे लुटवण्याचं काम चाललेलं आहे. पुढच्या दहा बारा वर्षाचे आमचा आरोप आहे सरळ सरळ, पुढच्या दहा बारा वर्षाची सगळी कामं आत्ताच त्यांना देण्यात आलेली आहेत. म्हणजे पुढे कुठलेही त्या ठिकाणी प्रशासन यावं, त्याला कुठलाही प्रकल्प नवीन मंजूर करताच येऊ नये. याचं कारण आहे की हा जो निधी कंत्राटदारांच्या माध्यमातून आलेला, त्याचा उपयोग हे स्वतःच्या या निवडणुकांसाठी करणार आहे. आज ज्या पद्धतीनं पैशाचा दुरुपयोग होतोय आणि सगळ्यात गंभीर बाब चालली आहे की द्वेष तिरस्कार पसरवण्यासाठी आज मुंबई पेटवण्यासाठी प्रयत्नशील झालेले आहे. आज नाशिकची अवस्था पाहिली असाल तुम्ही, नाशिक तिकडे पूर्ण भागामध्ये, विशालगडामध्ये काय झालं, धारावीमध्ये काय झालं, पुढच्या कालावधीमध्ये यांना दिसते की सत्ता जाते आणि त्या सत्ता जाते ह्या ही त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे अत्यंत वेड झालेले सरकार आहे, बेफाम पद्धतीने चाललंय. कुठल्याही पद्धतीनं सामगाम दंडभेद या माध्यमातून त्यांना सत्ता आणायची आहे आणि त्यासाठी मुंबई पेटली तरी चालेल, लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालं तरी चालेल, द्वेष तिरस्कार पसरवला चालेल, पैसा कशाही पद्धतीनं ओरबडला तरी चालेल, हे सगळ्या गोष्टी अत्यंत गंभीर आहेत. आणि यामुळे निश्चितपणे ज्या पद्धतीनं प्रतिसाद मुंबई न्याय यात्रेला मिळतोय, हजारो लोक रस्त्यावर येत आहेत, स्वतःहून येत आहेत, बोलतायत, मुंबई निश्चितपणे आम्ही छत्तीस पैकी जास्तीत जास्त जागा, आम्ही गेल्या वेळेला लोकसभेमध्ये एकवीस जागा होत्या, तीसचा आकडा मुंबईमध्ये निश्चितपणे पार करू अशा तऱ्हेचा आम्हाला त्या ठिकाणी जनतेचा जो काही प्रतिसाद मिळतो त्यातनं आज विश्वास आहे. आणि म्हणून या आपण ही आम्हाला या माध्यमातून आम्ही आपल्याला विनंती करतो की ही पदयात्रा जेव्हा जाते आहे लोकांपर्यंत, ते जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्हाला मदत करावी माध्यमांनी. ते आमची त्या ठिकाणी तुम्हाला देखील विनंती आहे की खऱ्या अर्थानं जनतेचे प्रश्न उचलण्याचं काम या यात्रेच्या माध्यमातून होत आहे. आज तुम्ही दोन अडीच वर्ष पाहिला असाल तर ज्या पद्धतीचं राजकारण हे महायुतीच्या माध्यमातून होते, लोकांना दूषण देणं, चिखलफेक करणं, परंतु मूळ मुद्द्यांवरती मात्र लोकांची दिशाभूल करणं. आणि त्याचं दुसरं उदाहरण मी आज जे बोललेलो आहे तेही फेक नॅरेटिव्ह, म्हणजे आज आम्हाला काँग्रेस पक्षाला फेक नॅरेटिव्ह भारतीय जनता पक्षाचं उद्ध्वस्त करण्याकरता जबाबदारी द्यावी लागली, तुम्हाला ही जबाबदारी दिली आहे. आणि कशा पद्धतीने हे फेक नॅरेटिव्ह फेक नॅरेटिव्ह शब्द वापरतात आणि स्वतः कशा पद्धतीने फेक नॅरेटिव्ह तयार करतात हे आज मी उघड करणार. काल नागपूरमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ध्वजारोहण करताना ज्या पद्धतीने पुन्हा जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, म्हणजे गेले अनेक वर्ष ते दिशाभूल करतात, फेक नॅरेटिव्ह सेट करणं भारतीय जनता पक्षाचं एक काम असतं या देशामध्ये. तशाच पद्धतीने दुर्दैवाने ध्वजारोहणाचा दिन त्यांनी त्या ठिकाणी तो स्वीकार म्हणजे पाळला, त्याचा उपयोग केला, हे दुर्दैवाच आहे. तिथं तरी सत्य बोललं पाहिजे. काल त्यांनी त्या भाषणामध्ये सांगितलं की महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही पाचशे बिलियन डॉलरची म्हणजे अर्ध्या ट्रिलियन डॉलरची झालेली आहे. आमचं त्याला काही ऑब्जेक्शन नाही. आणि त्या वेळेला त्यांनी त्याचं श्रेय नरेंद्र मोदीजींना देऊनही टाकलं की नरेंद्र मोदीजींनी इतका प्रचंड विकास केलेला आहे की त्याच्यामुळे ही हे लक्ष साध्य करू शकलो. परंतु मला देवेंद्र फडणवीस साहेबांना आपल्या माध्यमातून ही आठवण करून द्यायचं आहे की आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होता दोन हजार अठरा साली, पंधरा जून दोन हजार अठरा ही तारीख आहे, अमेरिकेच्या दौऱ्यावर गेला होता. जॉर्ज टाउन युनिव्हर्सिटी आणि सेंटर फॉर स्ट्रॅटेजी आणि एक्सलन्स अँड एक्सलन्स या संस्थेच्या माध्यमातून, C S I S S या संस्थेच्या माध्यमातून तिथे एक समारंभ आयोजित केला होता. त्या समारंभाला आपण उपस्थित होतात आणि तेव्हा तुम्ही राणा भीमदेवीच्या थाटामध्ये घोषणा केली होती की दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्र एक ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था करण्याचं आमचं लक्ष आहे, त्यासाठी आम्ही सगळे उपाययोजना करणार आहोत. आज दोन हजार पंचवीसच्या उंबरठ्यावर आपण इथे उभे आहोत. दोन हजार चोवीसचा हा ऑगस्ट महिना चाललेला आहे आणि आज तुम्ही सांगताय लोकांना की अर्ध्या ट्रिलियन डॉलर म्हणजे जे तुम्ही लक्ष ठेवलं त्याच्या अर्ध्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत.
मग हे अपयश कोणाचं आहे? या अपयशाचं श्रेय केंद्रामध्ये सतत तुमचं सरकार आहे ना, त्याला तुम्ही देणार का? त्यावेळेला दोन हजार अठरा साली जेव्हा त्यांनी विधान केलं होतं त्यावेळेला महाराष्ट्राची अर्थव्यवस्था चारशे बिलियन डॉलरची होती. आज जवळपास सात वर्षामध्ये आपण केवळ शंभर बिलियन डॉलर वाढवला, पाचशे बिलियन डॉलर पर्यंत गेलो, शंभर बिलियन डॉलर वाढलं. आणि त्यावेळेला जर तोच वेग राखला असता अर्थव्यवस्था वाढीचा, ज्याला आपण सकल महसुली उत्पादनाचा वाढीचा दर म्हणतो, तर दोन हजार तीस पर्यंत आपण एक ट्रिलियन डॉलर पर्यंत पोहोचलो असतो. परंतु आपली प्रगती काय झाली? दोन हजार अठरा पासून चारशे बिलियन डॉलर ते पाचशे बिलियन डॉलर, केवळ शंभर बिलियन डॉलर वाढले या सात वर्षाच्या कालावधीमध्ये. गेल्या दहा वर्षाचा सरासरी वेग जो आहे तो आहे सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के आपल्या आर्थिक विकास दरवाढीचा वेग. सात पॉईंट पंच्याऐंशी टक्क्याने आपण दहा वर्षामध्ये सरासरी वाढ केलेली आहे. परंतु गेल्या वर्षी जो आर्थिक आता आताचा जो आर्थिक पाहणी अहवाल आलेला आहे त्यामध्ये म्हटलं गेलेलं आहे की या वर्षी सहा पॉईंट आठ टक्के इतका सकल महसुली उत्पादन वाढीचा दर राहिलेला आहे, सहा पॉईंट आठ टक्के आपलं जीएसडीपी ग्रोथ. आणि पुढच्या वर्षी सात पॉईंट सहा टक्के अशा तऱ्हेचा तो दर राहणार आहे असं आर्थिक पाहणी अहवाल म्हणते, आम्ही म्हणत नाही. याचा अर्थ तो सरासरी आपल्या आर्थिक विकासाचा दर होता, वाढीचा दर तो सात पॉईंट पंच्याऐंशी टक्के होता, तो देखील तुम्हाला गाठता आलेला नाही. म्हणजे महाराष्ट्र तुमच्या कालावधीमध्ये पिछाडीला गेलेला आहे. आणि आताचा जो वेग आहे तुमचा, त्यानं जर एक ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी आपल्याला करायची असेल तर आतापासून बारा वर्ष लागणार असून म्हणजे दोन हजार छत्तीस पर्यंत आपण एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी होणार आहोत. मग दोन हजार तीस ला जे लक्ष त्यावेळेला दोन हजार अठराला होतं की दोन हजार तीस ला आपण एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी होणार होतो, आज सहा वर्ष वाढली, महाराष्ट्र मागे गेला, त्याचं पाप कोणाचं? तुमचंच ना. महाराष्ट्राचे पाय खेचण्याचं काम कोण करतंय? मोदी सरकारच करतंय ना. महाराष्ट्रातील प्रकल्प कोण घालवतंय गुजरातमध्ये? मोदी सरकारच घालवतंय ना. तुम्ही गप्प बसलेला. मग हे जे काही फेक नॅरेटिव्ह तयार करायचं विकासाचं, आता तर त्यांनी अजूनही म्हणजे फडणवीस साहेबांच्या माध्यमातून फसवण्याचा उद्योग जो आहे, म्हणजे फडणवीस आणि फसवणीस हे समानार्थी शब्द आहे असं म्हणावं, अशा पद्धतीचीच भावना जनभावना तयार झाली आहे की ज्या पद्धतीनं फेकायचं, एक एक जुमला गेला की दुसरा जुमला द्यायचा. आता म्हणतात की दोन हजार पस्तीस ला दोन ट्रिलियन डॉलरची, म्हणजे आता मार्च महिन्यामध्ये पुण्याला त्यांनी वक्तव्य आहे त्यांचं, दोन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी होणार आहोत आपण महाराष्ट्र. म्हणजे आजचा वाढीचा वेळ झाला तर दोन हजार छत्तीस ला एक ट्रिलियन होणार आहोत. आता फेकून द्यायचं, काय फरक पडतो लोकांना? आजच्या दृष्टिकोनातून एक चित्र निर्माण करायचं की आम्ही विकासाकडे घेऊन चाललेलो, किती मोठा विकास होतो. पण वस्तुस्थिती काय आहे?
हे अपयश त्यांनी स्वतःहून उघड करून दाखवलेलं आहे. आणि त्याच्याही पुढे पलीकडे जाऊन जर पाहायचं झालं तर त्यांचे आता त्यांचं जे बौद्धिक अपत्य आहे मित्र संस्था नावाची, त्याचं काय प्रयोजन आहे का आपल्या मित्राला काही जागा मिळवून देण्यासाठी तिकडे बसायला ते केलेलं आहे. कारण बिल्डरच्या माध्यमातून आता महाराष्ट्राच्या विकासाचे गोडवे गायले जातात किंवा त्याची धोरणं आखली जातात, ते आपण पाहतोय. आता त्या मित्र संस्थेनं अहवाल दिलेला आहे की नाही नाही आता दोन हजार अठ्ठावीस पर्यंत आपल्याला एक ट्रिलियन डॉलरचं लक्ष घालायचं, म्हणजे ते साध्य करायचं आणि त्यासाठी किती आर्थिक विकास वाढीचा दर असणार तर सतरा पॉईंट पंचावन्न टक्क्याचा विकास हे लक्ष आहे वर्षी. अरे तुम्हाला जो सरासरी साडेसात पॉईंट पंच्याऐंशी टक्क्याचा दर गाठता येत नाही आणि तुम्ही अडीच पटीनं तो वाढवणार आहात आणि तीन वर्षात इतके दुप्पट वाढ करणार आहात जे तुम्हाला अनेक वर्षात जमलं नाही. म्हणजे किती लोकांना फसवायचं? अशा पद्धतीचे नियोजन असतं का? का वस्तुस्थिती निदर्शक अशा पद्धतीचे अहवाल दिले जातात, अशा पद्धतीची आखणी केली जाते? हे भयानक प्रकार आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या भावनांशी खेळण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचे फेक नॅरेटिव्ह तयार करता. काही मोठमोठे आकडे फेकायचे आणि लोक गप्प बसतील, लोकांना त्या ठिकाणी अफूच्या गोळ्यांसारख्या ह्या पद्धतीचे आकडे टाकायचे, मग त्यांना शांत झोप येईल, नाही नाही विकास चाललेला आहे. फसवणूक आहे शुद्ध. तुमच्या कालावधीमध्ये महाराष्ट्र मागे गेलेला आहे. महाराष्ट्राचे उद्योगधंदे तुम्ही गुजरातमध्ये पाठवले, तुम्ही त्यावेळेला मूक निदर्शक राहिलेला, मोदींच्या समोर तुम्हाला बोलण्याचं धारिष्ट नव्हतं, अमित शाह समोर बोलायचं तुम्हाला धारिष्ट नाहीये, हीच वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राची जनता तुम्हाला कदापि माफ करणार नाही. अशा पद्धतीचे फेक नॅरेटिव्ह आम्ही सहन करणार नाही आहोत, तुम्हाला तिथे उघडं पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हेच या ठिकाणी आम्हाला सांगायचं. धन्यवाद.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.